नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करते ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. एकदा तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते व आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. आपली मीराताई. सकाळी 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 सगळा पसारा, सगळा पसारा. आता आपण देवळात जाऊन आलेलो आहोत. आपण पूजा झालेली आहे आपली. आता आपली घरची पूजा राहिलेली आहे, म्हणजेच उपासना. दुगू, दुगूचं काय खातो दुगू? दुगू चहा बटर खातो, चहा बटर खा बाबू. खा गो माझे सोनी, खा गो माझी बाई, माझी लाणी, खा गो, खा ना बाळा, खा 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 खा. मित्रांनो, आपला दुगू कसा बसलाय थंड हवेशीर. आपण जर पाण्याचं बटन बंद केलं की लगेच बाहेर जातो. मग अशी मी म्हटलं आपण झाडून काढतोय, म्हटलं घरामध्ये कोणी नाही आहे, जरा बंद करते. लगेच हा पण बाहेर होता, पण हा आला घरामध्ये. असं असं बघितलं तिकडे तर ते वॉटरचं बटन बंद होतं, लगेच बाहेर गेला. <laughs> माझे सोना बाळ आहे, माझे सोना बाळ. का गो बाई सोनी, थंड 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 गोदडी खाली असते. हे माझे बाबू, हे माझे बाबू, इकडे बघ, इकडे बघ माझे बाबू सोना. मेरे सोना पुत्र किती, मेरे सोना पुत्र, मेरे सोना पुत्र किती. झोप बाय, झोप झोप, थंड थंड. हे पण ही गोदडी ओली आहे, मस्त वाटते थंड थंड. आ छान चाललंय आमचं. संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत मित्रांनो, या चहा घ्यायला. चहा म्हणजे चहा असतो. आपण ही किती घेण्याचा टाळावा, पण कितीही घेण्याचा टाळा, पण चहा म्हणजे चहा असतो. एक चुस्की चाय की आणि अजिबात व्हिडिओ काढत नाही तू, बिंदास खा. आपण फक्त कॅमेरासमोर खायचं नाही आणि कॅमेरा बाजूला गेला की लगेच खायचं. काय नाही खात आमचं ब्रुनो, काहीच खात नाही अजिबात. तिला काय खायला आवडत नाही आमच्या ब्रुनोला, अजिबात आवडत नाही काय खायला. काय? हा.
<laughs>
हर छोटी जीत के लिए नस्ली और मौजूद और रसीले आम से बना माझा
<laughs>
तुमचे हात कधी इथे येते, कधी तिथे तिथे यांना जावं लागतं ना जाणे कुठे कुठे, मग ते पोचतात.
ब्रुनो, तू शाकाहारी हो बाबा, तू शाकाहारी हो बाबा तू.
म्हणून पाहिजे डेटॉलचे उत्तम जर्म प्रोटेक्शन, जो देतो 12 तास प्रोटेक्टिव्ह शील्ड सुद्धा. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास.
ए ब्रुनो,
सोबत.
ए माझे बाबू, माझे सोन्या बाळ, माझे सोन्या, ए माझ्या सोन्या, इकडे बघ माझ्या सोन्या, ए माझ्या छकुल्या बकुल्या.
चकित झालं? नवीन टाईल आहे, स्टेन रिमूव्हल फिनाईल आहे.
जेवणासाठी.
पात्याला ते थोडंच आहे त्याच्यापुरतं.
हो.
आणि पात्याला.
त्यातच.
हा.
पातेल्यातच घे.
ज्याला पोटाचा त्रास आहे, एक चमचा सेफ आहे ना? हे एका अप्रूव्ड फॉर्म्युलापासून बनले आहे. लाखो बाळ मोठी झाली आहे यावर. मी सुद्धा
माझे बाबू, माझे बाबू, माझ्या सोन्या, माझ्या बाबूला भूक लागली. आता जेवण करायचं. भरपूर आहे ते, सकाळचं पण होईल.
उद्याचं होईल.
रस्सा जास्त आहे त्याच्यात.
होईल थोडंसं.
हा, सकाळी पण होईल त्याला.
या इकडे भाकर घ्या. पोटात दुखायला लागलं. आता.
बाबूला माझ्या भूक लागली. आता हे बघ, एक पाय बघ आमचा. हा, एक पाय आमचा असा आहे बघा, हे बघा आमचा पाय बघा. केला आता खाली.
अर्धा टाक त्याला.
आता खाली केला.
वाढा लवकर. काय केले आज जेवायला? मला वाटलं आता पण पोहे बनवणार का काय?
सिरियल पाहताना मित्रांनो, सिरियलमध्ये नुसती कारस्थानं, नुसती कारस्थानं, फॅमिलीमध्येच आपसमध्ये. हाय, ती मध्ये असते, इकडे शुभ्रा आणि तिकडे श्याम, मध्ये घुंगरूची नुसती चेंबा चेंबी. आम्हाला भूक लागली, आम्हाला भूक लागली. आम्हाला कोण जेवायला देणार आहे? लवकर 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 आम्हाला कोण जेवायला देणार आहे? मीच बोलवलं, बाहेर बसला होता, म्हटलं चल जेवायला. आता सगळं आमचं लक्ष किचनमध्ये.
काय ग, काय झालं?
काय नाही.
कंटाळलं का?
नाही. म्हणजे वहिनी, तुम्ही बसा, मी वाढते. जा बस, मी वाढते. अहो, तुम्ही बसा. अगं मंजिरी, तू कशाला कामाला लागलीस?
प्लीज थोडं उठून उठून घ्या.
अगं नवीन नवरी आहेस तू. ये जेवायला बस. मी मला
प्लीज थोडं थोडं आणखी पोटात दुखायला
दिलं ब्रुनोला जेवायला? हा.
होय वाघमारे, या तुम्ही बसा.
काय?
पोटात दुखायला लागलं, थोडा आराम म्हणलं उठून आतनं.
मी चालते बघा.
अगं तिला किती भाकरी दिली त्याला?
एक त्याने दिली तेवढी.
त्याने बटर खाल्ले, तो एक भाकर खाणार नाही. असू दे, नाही खाणार एक भाकर.
त्याने बटर कधीच खाल्ले.
ठीक आहे, थंड वातावरण असल्यामुळं खाईल. मित्रांनो, आज आपण हे पेंडल बनवलं, हे बनवलं बघा. आता सध्या आपण काळ्या धाग्यामध्येच टाकलंय.
मंजुरी, अगं सोनूला आजचे दिवस सेवा करू दे मला.
बघू नंतर जेव्हा आपल्याकडे जेव्हा चेन येईल तेव्हा आपण त्याच्यामध्ये टाकूया.
तो तर आहेच की तुला कायमचाच आशीर्वाद.
हे ओरिजिनल रुद्राक्ष आहे, ओरिजिनल. ह्याला होल झालं नाहीये म्हणून हे असं गुंफलंय तारेमध्ये. जोडव्याची चांदी आहे ही.
काय?
2500 घेतले ह्याला. 2300, 2400, 2400 रुपये घेतले.
अरे म्हणजे आता मी जबाबदार दिलं मंदिर इकडं. तेव्हा तो पण सगळ्यांचाच आशीर्वाद असतोय.
बस बस, एवढं नको हे करू राडा.
काय ग सपने? हो, काय काय करायला लागतंय.
आणि ह्याला मी असं गुंफलंय.
पानाचा प्रसाद आहे तेवढा खा.
हल्ला.
होय होय होय, बरोबर आहे. पण थोडा जास्त अंग बोलत नाही याचा.
आता हे रोज आपल्या गळ्यामध्ये राहणार. आज सोमवार आहे.
सगळं जेवण आता तुम्ही एवढंच आणलं.
सोनाराकडे 2 दिवसात त्यांनी बनवून दिलं. त्यांनी मला कालच मेसेज केला, या तुमचं ते घेऊन जा. मग मी म्हटलं जाईन 1-2 दिवसांनी.
तुम्ही बसा, मी आले.
दुपारी अचानक लक्षात आलं आज सोमवार आहे, तर ठीक आहे म्हटलं, बरं झालं. मग मी 5, 5:30ला, 5 वाजता आम्ही गेलो आणि हे घेतलं.
जाधव साहेब, पोलीस स्टेशन. जैन सर.
जैन मंजू, कशी आहेस?
तिथेच जवळेश्वराचं मोठं मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये जाऊन चरणावर
आणि कसा चाललाय तुझा संसार?
मस्त चाललंय.
ठेवलं.
छान छान. आणि सत्यजितराव, माने साहेब, बाकी घरचे सगळे व्यवस्थित आहेत ना?
मग ह्याला बेल घेतलं पानाचं, ह्याच्याकडं त्या ब्राह्मणाने दिलं सगळं करून मला घरी आले.
सगळे मजेत.
आपण घरी अभिषेक घातला, पंचामृत आणि अभिषेक घातला आणि हे मी
आणि बघ, मी तुला फोन याच्यासाठी केलाय की उद्या तुला ड्युटी जॉईन करायची आहे, लक्षात आहे ना?
हो सर.
आजच घातलं, आज सोमवार आहे.
आणि त्याही पेक्षा
च्या रात्री ह्या दोघांनी एकमेकांच्या जवळ येऊ द्यायचं नाही.
स्किप न करता व्हिडिओ पाहतायत त्यामुळे तुमचे मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा.
काका, या मुलाला कुठे बघितलं का हो?
पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला
अथर्व गेलाय कणकवली, थोडा फोटो काढतोय. अथर्व सापडला का?
तुम्ही का शोधताय अथर्वला?
विसरू नका तुम्ही कुठून माझे व्हिडिओ पाहता.
काही प्रश्नांची उत्तरं नसतात सर.
तुमची एक कमेंट मला खूप काही स्फूर्ती देते व्हिडिओ बनवण्यासाठी.
गाठ ग सोमवार ते रविवार वाजता आपल्या सन मराठीवर.
ओम नमः शिवाय तुम्हा सर्वांना, ओम नमः शिवाय.
Woodward's gripe water? हो, मी नेहमी माझ्या सोबत ठेवते.
3 मुखी रुद्राक्ष आणि 3 रुद्राक्ष ओरिजिनल आहे, एकदम ओरिजिनल, प्युअर ओरिजिनल.
अशा प्रत्येक बाळासाठी चला त्रास आहे इन्स्टंट सेफ आहे ना? हे एका अप्रूव्ड फॉर्म्युलापासून बनले आहे. लाखो बाळं मोठी झाली आहेत यावर. मी सुद्धा वुडवर्ड्स बेबी आहे.
मी मीरा ताई तुमची रजा घेते, इथेच थांबते. पुन्हा रुजू होणार आहे नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये.
सर, जा तिकडे.
तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.
यासाठी एक नाही.
पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं मनपूर्वक काय करू, काय म्हणायचं, सॉरी. पुन्हा.